आयोजक Durgesh Hatagale यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांना राष्ट्रीय जनसेवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेश प्रसाद कार्यक्रम वर्ष दहावे, आयोजक दुर्गेश भाऊ हातागळे. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, आपण लाभ घ्यावा.
दोन मिनिटं.
जनसेवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेशोत्सव महाप्रसाद कार्यक्रम वर्ष दहावे, आयोजक दुर्गेश भाऊ हातागळे यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा. राष्ट्रीय जनसेवा प्रतिष्ठान सार्वजनिक
Wadgaonsheri Samachar मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहे yerwada परिसरामध्ये गणपती विसर्जन घाटजवळ.
महाप्रसाद कार्यक्रम वर्ष दहावे, आयोजक दुर्गेश भाऊ हातागळे.
या ठिकाणी दुर्गेश भाऊ हातागळे यांनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं असून व तिथं किती वर्ष काय आहे ते आपल्याला सविस्तर
दुर्गेश भाऊ हातागळे यांच्या वतीने सर्व गणेश आपण महाप्रसादाचा लाभ.
आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आज हे दहावं वर्ष आहे आणि गणेश उत्सव निमित्त आपण खरी गरज या ठिकाणी जे गणेश भक्त विसर्जन करायला येतात कुट सहकुटुंबाने मंडळाचे, त्याच्यामुळं खरी गरज या ठिकाणी आहे की तिथं आल्यानंतर त्या भक्तांना भूक लागलेली असते आणि घरी जाऊस्तवर यांच्याबरोबर लहान मुलं मोठे सगळेच असतात ज्येष्ठ, त्या गणेश गणेश उत्सवाचा आनंद घ्यायला येत असतात आणि त्यानिमित्त आपण या ठिकाणी गरज असल्यामुळे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलंय आणि दरवर्षी या ठिकाणी असंच महाप्रसादाचा कार्यक्रम आपण करणार आहे.
लोक येतात आपल्या या-
लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि भविष्यात देखील घेतील.
या मंडळाला किती वर्ष झाले आपण असं अन्नदान प्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेतो?
आपल्या मंडळाला तसे एक मी ज्या मला जसं समजतंय एक लहानपणापासूनच लहानपणापासूनच मी गणेश उत्सव करतोय, पण या ठिकाणी दहा वर्षापासून आपण पहिला आपण स्थानिक वस्तीमध्ये करायचो, पण वस्तीमध्ये सगळ्यांच्या घरी जेवण होतात, जेवण करत असतात आणि या ठिकाणी खरी गरज असल्यामुळं लोकांना घरी जायला खूप उशीर होतो, त्यामुळे आपण या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं. आपल्याला दहा वर्ष पूर्ण झाले या वर्षी.
सर्व लोक इथला प्रसादाचा लाभ घेतात.
सर्व yerwada परिसरामधले म्हणा, बाहेरचे ज्यांना भूक लागलेले असतात, येणारे जाणारे लोक ते बी या ठिकाणी प्रसाद महाप्रसादाचा लाभ घेतात.
तुम्हाला कसं वाटतंय असं अन्नदान करताना व्यवस्थित?
अन्नदान करताना अन्नदान म्हणजे श्रेष्ठ दान आहे. अन्नदान म्हणजे एक पुण्याचं काम आहे आणि या ठिकाणी आपला धार्मिक कार्यक्रम असतो, त्यानिमित्ताने आपण सतत आपल्या संस्थेच्या माध्यमातून काय ना काय उपक्रम राबवत असतो. तसंच हा महाप्रसादाचा उपक्रम राबवलेला आहे.
मंडळाचे सर्व
हो, सर्व मंडळाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. खूप म्हणजे याच्यासाठी सगळी नियोजन करून हे सर्व आखणी करून सर्व महाप्रसादाचं आयोजन करून या ठिकाणी खूप मेहनत घेतात कार्यकर्ते.
महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
सोशल वर्कर है, सोशल वर्कर है,
अच्छा, और क्या कहना चाहते हैं उनके बारे में? और
बहुत अच्छा है, बहुत अच्छा करते देखते हैं.
बरोबर. कसं वाटतंय Durgesh Hatagale असा कार्यक्रम घेतलाय?
चांगलं चांगलं
किती वर्षापासून येतात तुम्ही?
वर्ष झाले दहा
हा, दहा वर्ष झाले ना? कसं चांगला माणूस आहे ना? काय काम बिम कसं करतो? सार्वजनिक काम त्यांचे.
आहे चांगलं. हो चांगलं.
तुम्ही जातात का नाही त्यांच्या कामाला?
जातो ना, ते डोळ्यांचे पण ऑपरेशन वगैरे करतात फ्री मध्ये.
सर्व सार्वजनिक कामाला तुम्ही जातात?
हो हो, औषध वगैरे पण फ्री देतात.
हा, कसं वाटतं तुम्हाला Durgesh Hatagale हे करते बाबा, काय
छान वाट छान वाटतं, कार्यकर्ता छान आहे, छान वाटतं.
राष्ट्रीय जनसेवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेशोत्सव
आणि दरवर्षी नाश्ता असतो.
दरवर्षी असंच येतात?
महाप्रसाद कार्यक्रम वर्ष दहावे, आयोजक दुर्गेश भाऊ हातागळे.
काय बोलू शकतात अजून त्यांना त्यांच्याबद्दल?
छान बोलू शकते, हेच बोलू शकते की छान कार्यकर्ता आहे आणि असंच करत जावं त्यांनी.
दुर्गेश भाऊ हातागळे यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
उद्याच्याला ते नगरसेवकाच्या ह्याला उभा राहणार, काय म्हणणार तुम्ही?
येईल ना निवडून, येईल येईल येईल
येते ना तुमच्या आशीर्वादाने?
येईल येईल. अहो.
राष्ट्रीय जनसेवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेशोत्सव महाप्रसाद कार्यक्रम वर्ष दहा, दुर्गेश भाऊ हातागळे यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांना विनंती
Durgesh Hatagale प्रसादाचा लाभ घेण्यासाठी.
दहा वर्ष झालं, मला माहित नाही हो.
आहे, आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
मी इथली नाहीये, खरं सांग.
नाही, पण येतात ना तुम्ही, दहा वर्ष झाले.
हा,
कसं वाटतंय साहेबांनी प्रसाद ठेवलाय?
छान वाटते.
चांगला आहे ना? बरं बरं, येत जावा, येत जा.
राष्ट्रीय जनसेवा हातागळे दुर्गेश भाऊ हातागळे यांच्या वतीने सर्व गणेश
इकडे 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 आहे, माझ्याकडे फिरव. तुम्ही कधीपासून काम करतात हे?
आम्ही दहा वर्ष झालं.
अच्छा, सहकार्य करतात.
सरकार म्हणजे आमचंच प्रतिष्ठान आहे. पण आम्ही अन्नदानाचं हे चांगला कार्यक्रम केला. दुसरं काय ना, उत्सव बिस्तव, पण आम्हाला फक्त लोकांना
लोकांचा आत्मा शांत झाला पाहिजे.
आत्मा शांत झाला पाहिजे. आणि उत्सव हा सार्वजनिक
दरवर्षी तुम्ही येतात.
दरवर्षी प्रतिष्ठान आपलं म्हणलं आपण असणारच.
अजून काय बोलू शकता तुम्ही Durgesh Hatagale?
एक नंबर माणूस आहे आमच्या येरवड्यामध्ये. गोरगरिबाला जे जे जेवढं भेटत ना तेवढं देतो सरकारतर्फे.
ठीक, धन्यवाद. बोलल्याबद्दल. त्यांची पण घेतो. कसं वाटतं साहेबांकडे येतात? त्यांचे सगळे उपक्रम कार्यक्रम असतात सगळीकडे असतात का तुम्ही?
सगळं चालून इथं नाचून येऊन दमून इथं जे नाश्ता इथं मिळतो.
पण त्यांनी हा कार्यक्रम आयोजित नियोजित केलेला तुम्हाला कसं वाटतं?
नाही, गणपतीच्या निमित्ताने फर्स्ट टाइमच आहे की कुठेतरी फ्री ऑफ कॉस्ट वाटप होते.
छान वाटतं, चांगलं वाटतं.
पालखी वगैरे मध्ये आपण बघतो, पण गणपतीत फर्स्ट टाइम आहे.
विनामूल्य डोसा.
विनामूल्य डोसा.
अच्छा, बरोबर.
Thank you.
मग अजून त्यांचे काय काय कार्यक्रम असतात त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने, पण तुम्ही तिथे जातात का?
नाही, मी pune महानगरपालिकेत अधीक्षक आहे इथं येरवडा क्षेत्रीय कार्यालयात, त्याच्यामुळे मी जात नाही. राहायला wadgavsheriला आहे, पण आमच्या समाजाचे तर आहे ना आपलं गणपती विसर्जनाला येतो, मग इथे डोसा डोसून जातो.
धन्यवाद.
चांगला उपक्रम आहे पण, आणि यांचे यांचे खूप छान उपक्रम असतात.
उपक्रम चांगला आहे ना
हा हो, छान असतात, कारण आम्ही लहानपणापासून बघतोय त्यांना, आज नाही बघत.
Durgesh Hatagale?
पहिला वस्तीतच एकत्र राहिला होतो ना, आता आता लांब गेलो राहायला, पण पूर्वीपासून लहानपणापासून बघतो.
हा हा,
चांगले उपक्रम आहे.
धन्यवाद. तुम्ही
त्या नगरसेवक होण्याच्या साठी आम्ही हे देतो काय शुभेच्छा.
रोज आशीर्वाद आणि शुभेच्छा पण देतात.
हा, आम्ही yerwada क्षेत्र कार्यालयाच्या अंडर म्हणजे आम्हाला एक होप असेल की आपला कोणतरी ओळखीचा नगरसेवक आहे.
या तुम्ही पण या, तुमच्याबद्दल शब्द. कसं वाटतं तुम्हाला Durgesh Hatagale असे विविध कार्यक्रम घेतात, त्यांच्या घराशेजारी पण असेच कार्यक्रम घेतात, निवासस्थानी पण आणि असं बाहेर पण करतात, काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल?
चांगलं वाटतं. हो, चांगलं वाटतं.
दरवर्षी घेतात ना ते?
हो हो.
तुम्ही त्यांच्या काय काय कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व झाला?
जयंतीला कार्यक्रम असते त्यांची जयंतीला.
अनेक गोष्टी कार्यक्रमामध्ये काय बोलू शकतात अजून Durgesh Hatagale बद्दल?
हो हो. चांगले माणसं आहेत, चांगले कार्यक्रम करतात ते.
तर येतात ताई इथं, कसं वाटतंय Durgesh Hatagale असं कार्यक्रम?
बारा वर्ष झाले. हा, बरं वाटतंय, खूप छान वाटतंय.
हा ना,
हो, दरवर्षाचे सहकार्य असते त्यांची.
असे सहकार्य असतात सगळे. तुम्ही कार्यक्रमाला इन्व्हाइट असतात का त्यांच्या?
हो, असतो कधी कधी, म्हणजे एवढं तर नाही, पण असतो कधी कधी.
हा ना. तुम्ही कुठे राहिलात?
आम्ही तिथं येरवड्यातच राहिलाय.
येरवड्यातच राहिला. जातात ना त्यांच्या काय
हो, भाजी मंडळापाशी आम्ही राहतो.
दवाखान्याचे काय कार्यक्रम असो का मंडळाचे कसले कसले कार्यक्रम असतात?
नाही, ते- तेवढी सेवा तर नाही मला, म- म्हणजे मला तर नाहीच पटले, तर असेल तर लोकांना.
हाय त्यांची ते मी पण पाहिलं होतं, पण तुम्ही एका दिवस हो.
हो, खूप लोकांना असेलच.
कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं बाबा त्यांनी कार्यक्रम केलेला?
बरं वाटतंय, छान वाटतंय. त्यांनी सहकार्य केलंय लोकांना, त्यामुळे त्यांचं खूप मनापासून सन्मान करतो आम्ही.
धन्यवाद.
सर्व जनसमुदाय कार्यक्रम असतो. आता किती वर्षापासून येतात ते? कार्यक्रम किती वर्षापासून?
दहा वर्ष झाले ना? दहावा वर्ष आहे ना?
दहा वर्ष झालं का? कसं वाटतंय Durgesh Hatagale असा कार्यक्रम
चांगलं वाटत, चांगलं वाटतं.
चांगला वाटतो. आमचा लय आशीर्वाद आहे भावाला.
दरवर्षी येतात ना तुम्ही?
हा.
आज तिथं कार्यक्रम असतो त्या तिथे जातात का नाही? शिबिर अजून त्यांचे विविध काय
हा हा
जातात ना, हा जातात.
कार्यक्रम असतात, त्याचा लाभ घेतात का नाही?
जातात ना.
हा हा.
काय म्हणू शकता तुम्ही Durgesh Hatagale बद्दल दोन तीन शब्द?
चांगलं आहे. आता साहेब येणारे, आता बसला निवडून तर आम्ही त्याच्या मागायचे.
चांगला उपक्रम करतात ते.
चांगलं कर.
कसं वाटतं तुम्हाला कार्यक्रम, विविध कार्यक्रम
चांगले कार्यक्रम चांगले करतात.
चांगले करतात? काय बोलू शकता अजून दोन शब्द त्यांच्याबद्दल?
काय नाही, आता ते लोकांसाठी एवढी मदत करतात, खूप काय त्यांनी केलंय लोकांसाठी, आम्हाला पण चांगलं वाटलंय आणि ते हे केलंय लोकांसाठी, ते चांगलंच केलंय.
जनतेसाठी अजून त्यांनी असं करावं, भरभरून करावं.
हा, करा, भरभरून करा, चांगलं करा.
समुदाय राष्ट्रीय जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष Durgesh Hatagale यांनी पण आपल्या आपल्याशी मीडियाशी संपर्क साधला व त्यांनी दोन शब्द सांगितल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व त्यांच्या कार्य असंच चालू हीच गणरायाचरणी प्रार्थना व त्यांना असंच देव आयुष्य देव जनतेच्या सेवेसाठी आणि जनता त्यांच्या असेच सहकार्यासाठी येऊ हीच देवाचरणी प्रार्थना.